तर मित्रांनो, आपण निघालो आहेत नाथसागर धरण म्हणजे जायकवाडी धरण पैठण इथे. तर आपण पैठणला येताच पीर महाराज यांचे दर्शन करायचे आहे. तर बघू शकता तुम्ही या प्रकारे आपलं जे पायऱ्या वगैरे आहेत आणि पीर महाराजचे हे आपला एंट्री गेट आहे. तर बघू शकता एकंदरीत अशा प्रकारे. तर इथे येऊन आपण अगोदर पीर बा पीर महाराज यांचे दर्शन केले आहेत आणि सोबतच इथे गंगा रिव्हर आहे, सॉरी गोदावरी रिव्हर आहे. तर गोदावरी रिव्हरचा काही ही नजारा आहेत, बघू शकता तुम्ही. सध्या इथे पाणी काहीच नाही आहे. हे बघू शकता एकंदरीत असं दृश्य आहे. आणि हे जे आपले पीर महाराज या साईडला आहेत. या साईडला जे आहे तर या साईडला पैठणचे काही झोपडपट्टी आहे हे बघू शकताय. आणि यासमोरच हे बघू शकता इथे माताचं मंदिर आहे आणि त्यामागे जे पैठण सिटी आहे आपली. आणि हा जो आहे एक्झिट गेट, एक्झिट रोड आहे, हे पाहू शकता या एकंदरीत अशा प्रकारे. मित्रांनो, आपण फायनली आता आलो आहे जे आपल्या मावशीच्या टरबूजवाडीमध्ये. बघू शकता तुम्ही इकडे मागे जे फवारण्याचे काम चालू आहे आणि बरीचशी अशी टरबूजवाडी आपण लावलेली बघू शकता तुम्ही. इथून तर बरंच दूरची झाडं दिसतात त्यापर्यंत हे बघू शकताय, इथपर्यंत आहे. आणि काही मळामध्ये बावले उभा केले ज्यां जेणेकरून की डुक्कर वगैरे वन्यजीव प्राणी येऊन आपल्याला त्रास देणार नाहीत. हे पाहू शकताय. आपल्याकडे टरबूजवाडी आहे, खरबूज, काकड्या ज्याला वाळका असं बोललं जातं ते पण आहे. चला आता जाऊया धरणाकडे, आपण बघूयात धरणाकडे जाऊन आता. आणि मित्रांनो, आता आपण जात आहोत धरणाकडे, नाथसागर धरणाकडे, जिथे की जिथे मी राहतो आपल्या मावशीकडे, मामाकडे. तिथून तुम्ही बघू शकताय सध्या मी जात आहे. तर आपल्याला बरेचसे लांब जायचं आहे. इथं काही मळा वगैरे आहे, गांधी फार्म ज्याला बोललं जातं. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी इथे खूप पाणी होते, म्हणजे आम्ही इथे फिशिंग केली होती. तर जिथे मी सध्या आहे तिथंच पाणी होते, बघू शकता तुम्ही. हे जे आहेत पोल आपल्या लाईनचे, ते पोलसुद्धा पाण्यामध्ये जातात. तर बरंचसं पाणी असतं इथं. मित्रांनो, असा आहे नजारा आपल्या नाथसागर धरणाचा, बघ पाहू शकता तुम्ही. चला आता समोर जाऊयात. पाहू शकता मित्रांनो, नाला गेलेला दिसतोय. हा दोन शेतकऱ्यांनी खाजगी खाजगीकरणातून केलेला आहे, त्यांच्या शेतीला लागणाऱ्या पाण्यासाठी केलेला आहे त्यांनी. बघू शकताय बरेचसे पाणी आता खाली आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. एकंदरीत असे आपलं नाथसागर धरण पाहू शकता तुम्ही. इकडे आपले झिंगे पकडण्याची लहान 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 झिंगे पकडण्याचे पिंजरे आहे. मित्रांनो, असेच आपले लहान लहान झिंगे पकडण्याचे पिंजरे. आणि समोर बघू शकता इकडे पाण्यात झाड वगैरे गेले ते उघडे पडले आहेत. आणि समोर इकडे फिशिंग बोट्स दिसत आहेत आपल्याला, ज्यावर नेट्स वगैरे ठेवलेलं आहेत. मासे पकडण्याचे जाळे आपले जे आहे ते इकडे बघू शकताय. इकडे फावडी आहे, म्हणजे हे फिशिंग बोट चालवण्याचे एक साधन असतं, हे पाहू शकताय. आणि हलकी हलकी हवा सुटलेली आहे, हलकी हलकी म्हणण्यापेक्षा बरीच हवा आहे. हे बघू शकता अशा प्रकारे इकडे जे आहेत फिशिंग बोट आहेत.
मित्रांनो, हे जे नाथसागर आहे तर बघू शकता तुम्ही, काही दिवसांपूर्वी आम्ही इकडे फिशिंग करत होतो. म्हणजे ह्या जे बकऱ्या आपल्याला इथे पाहत तुम्हाला दिसत आहेत, ह्या जे बकऱ्या आहेत इथे, तर इथं आपण काही दिवसांपूर्वी फिशिंग केली होती. पाहू शकता इथं आता इथे पाणी नाही सध्या, बरंचसं पाणी कमी झालेलं आहे. आणि तुम्ही जर या साईडला पाहिलं तर तुम्हाला या साईडला कोणताही किनारा दिसणार नाही. मी आता टेन एक्स पर झूम करतोय तरी काही दिसत नाही, पाहू शकता तुम्ही. आणि या साईडला नंतर थोडाफार किनारा दिसत आहे, माझ्या डोळ्यांतर मला दिसत नाही आहे, हे पाहू शकता. आणि या साईडला इकडे इकडे डॅम आहे बघा, म्हणजे ज्याला आपण गेट्स वगैरे असं बोलतो ते ह्या साईडला आहे. तर एकंदरीत मित्रांनो असं आहे आपलं नाथसागर. सध्या पाणी खूपच कमी झालं आहे. या इकडे वॉटर सप्लायचे बघा हाऊस आहे आणि इथे एक लाईट सुद्धा आहे, हे पाहू शकताय. असं आहे मित्रांनो आपण नाथसागर धरण. इकडे पण गुरे वगैरे चरत आहेत, हे पाहू शकता. आणि मी या साईडनं आलो आहे, भरपूर दूरून आलो आहे. हे नाला जो दिसतो आपल्याला, हे नाल्याच्या फार दूरून आलो आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट नक्की सांगा. व्हिडिओ असेल लाईकसुद्धा करा आणि चॅनल नवीन असेल चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.